नमस्कार. बांधकाम कामगार योजनांतर्गत भांडी किटसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर बांधकाम कामगारांना भांडी किट मिळवण्यासाठी अर्ज करणे आवश्यक आहे. तर बांधकाम कामगारांना भांडी किटसाठी जो काय अर्ज आहे तो काय अशा प्रकारचा हा फॉर्म आहे. हा फॉर्म आपण टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे, तिची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करून घ्या आणि डाउनलोड केल्यानंतर टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून ठेवा. आता फॉर्म डाउनलोड केल्यानंतर यासोबत आवश्यक कागदपत्रे कोणकोणती जोडायची आहे ते समजून घ्या. तुमची नोंदणी झाली आहे याची पावती आपल्याला अवश्य सोबत जोडावी लागणार आहे. तसेच एक रुपयाचं पेमेंट केलं आहे त्याची देखील पावती आपल्याला सोबत जोडणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एकूण तीन डॉक्युमेंट, हा फॉर्म, नोंदणी केल्याची पावती आणि एक रुपयाचं पेमेंट केल्याची पावती, असे एकूण तीन फॉर्म आपल्याला सोबत जोडणे गरजेचे आहे. आता हा फॉर्म लिहायचा कसा हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. त्याची माहिती आपण आता व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर तुम्ही स्क्रीनवरती पाह पाहू शकता की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई हमीपत्र. आता मी खाली सही करून करणार लिहून देतो देते की मी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत असून माझा नोंदणी क्रमांक. आता तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला कुठे मिळेल, तर जेव्हा तुम्ही तुमची नोंदणीची पावती काढाल तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर म्हणून एक नंबर दिला आहे, तो तुम्हाला व्यवस्थित लिहायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर लिहिल्यानंतर हा आहे मी प्रमाणित करतो करते की माझ्या कुटुंबातील, आता तुमच्या कुटुंबातील किती व्यक्तींनी नोंदणी झालेली आहे त्याच व्यक्तीची संख्या इथं लिहायची आहे. दोन तीन एक काय असेल तितक्यांची व्यक्ती महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात नोंदीत आहेत त्यांची नोंदणी, नाते व नोंदणी क्रमांक पुढीलप्रमाणे आहेत. तुमच्या कुटुंबातील इतके व्यक्ती आहेत त्यांची जर नोंदणी झालेली असेल तर त्यांच्यासोबत तुमचे नाते काय आहेत आणि तुमचं नातं काय लागत आणि तुमचा नोंदणी क्रमांक त्यांचा जो आहे तो लिहायचा आहे. इथे त्यांचे नावं लिहायचे आहेत आपल्याला, त्यांच्यासोबत तुमचं नाते काय लागतं ते इथे लिहायचं आहे आणि तसेच त्या व्यक्तींचे नोंदणी क्रमांक देखील आपल्या इथे लिहायचे आहेत. अशा प्रकारे इतकंपर्यंत हा फॉर्म आपण लिहिल्याच्या नंतर मी प्रमाणित करतो की शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत वितरित करण्यात येणाऱ्या वस्तू संच तीस नग मला सुस्थितीत प्राप्त झाले असून माझ्या व्यतिरिक्त माझ्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीस या योजनेचा लाभ मिळालेला नाही किंवा ते घेणार नाहीत. त्याचप्रमाणे मला सादर संचाचे दुबार वाटप झालेले नाही. भविष्यात असे आढळून आल्यास होणाऱ्या कायदेशीर कारवाईस वसुलीस मी व माझे कुटुंबातील सदस्य पात्र जबाबदार राहतील. अशा प्रकारचा आपण हा फॉर्म पाहिला. आता फॉर्मसोबत इथं आपल्याला आपली एक दिनांक लिहायचा आहे, ज्या दिवशी आपला अर्ज करायचा आहे त्याची तारीख इथं लिहायची आहे. लिहिल्याच्या नंतर आपल्याला इथं लिहून देणार जो काय असेल म्हणजे ज्या व्यक्ती तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यांची इथं नाव, नोंदणी क्रमांक आणि तुमचा मोबाईल नंबर इतक्या वस्तू इथं लिहिल्याच्या नंतर हा फॉर्म तुमचा लिहून रेडी झालेला आहे. आता यासोबत ते दोन आवश्यक कागदपत्रे जोडून घ्यायचे आहे. जोडल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म तुमच्या जवळच्या क्षेत्रातील बांधकाम कामगारांचे जिथं कार्यालय असेल, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बांधकाम कामगारांचे कार्यालय उघडले आलेले आहेत, तिथे तुम्ही हा फॉर्म जमा करू शकता किंवा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मेन बांधकाम कामगारांचं ऑफिस आहे तिथे देखील तुम्ही जमा करू शकतात. हा फॉर्म जमा केल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये भांडी किट मिळू शकते, तर तिथेच जवळपास कुठेतरी एखादा कॅम्प सुरू असेल तिथं तुम्ही जायचा, तुमचा एक फोटो काढला जाईल, एक भांड्यासोबत देखील एक फोटो काढला जाईल. अशा पद्धतीने तुमचे दोन फोटो तरी काढले जातील आणि फोटो काढल्याच्या नंतर तुम्हाला पाच ते सहा दिवसामध्ये भांडी किट ही मिळायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही देखील या योजनेअंतर्गत अर्ज करून तुम्हाला देखील भांडी किट मिळाली जाऊ शकते. अशा पद्धतीने जर का तुम्ही भांडी किट मिळवली तर तुम्हाला एजंटची गरज पडणार नाही आहे. ही सोपी पद्धत आहे. सोपा पद्धतीने फॉर्म कसा लिहायचा हे देखील आपण समजून घेतलेलं आहे. आवश्यक कागदपत्रे कोणकोणती जोडायची त्याची देखील माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. जर का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तसेच जर का तुम्हाला या माहिती संदर्भात तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तसेच ही माहिती इतर बांधकाम कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भाच्या आणि सरकारी योजनेसंदर्भाच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.